नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे. आपण पाहतात MARATHI Tak YouTube channel. मित्रांनो, आज दिनांक आहे दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस. ई पीक पाहणी एक ऑगस्टपासून सुरुवात होत असते दरवर्षी, परंतु काल ई पीक पाहणी ॲपमध्ये अपडेट आलेलं नव्हतं, त्याच्यामुळे काल ई पीक पाहणी ॲप चाललं नव्हतं. पण आज दोन ऑगस्ट रोजी ई पीक पाहणी हे ॲप अपडेटला आलेलं आहे आणि ई पीक पाहणी आजपासून सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, ई पीक पाहणी आपल्या मोबाईलवरून फक्त पाच मिनिटांमध्ये कशा पद्धतीनं करायची याबद्दल हा व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो, ई पीक पाहणी ॲपमध्ये अपडेट आलेले आहेत का, आता ई पीक पाहणीमध्ये थोडेफार बदल केलेले आहेत, त्यामुळे यावर्षी ई पीक पाहणी कशी करायची ही वेगळी असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, दोन हजार पंचवीस या वर्षी ई पीक पाहणीमध्ये बदल करण्यात आलेला आहे, तो म्हणजे ई पीक पाहणी आता बंधनकारक करण्यात आलेली आहे. ई पीक पाहणी असल्याशिवाय तुम्हाला कोणत्याही प्रकारची स्कीम ही घेता येणार नाही. पीक विमा असू द्या, अनुदान असू द्या, पीक कर्ज असू द्या, तर तुम्हाला ई पीक पाहणी बंधनकारक करण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला ह्या साईटला ई पीक पाहणी कशी करायची मोबाईलची स्क्रीन दिसणार आहे, तर जास्त वेळ नाही घेता सुरुवात करूया ई पीक पाहणी करण्यास. तर मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला प्ले स्टोअर ॲपवरती जायचं आहे. तिथे जाऊन आपल्याला ई पीक पाहणी असं सर्च करायचं आहे. तुम्हाला ई पीक पाहणीचं ॲप दिसेल. जर तुमच्या मोबाईलमध्ये अगोदरच ई पीक पाहणी ॲप असेल तर तुम्हाला अपडेटचा पर्याय दिसेल. मी अगोदरच अपडेट केलेला आहे, तुम्ही ते ॲप अपडेट करून घ्या आणि अपडेट केल्यानंतर ओपन बटनावरती क्लिक करा. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला समोरचा ई पीक पाहणीचा इंटरफेस दिसणार आहे, होम पेज दिसणार आहे. डाव्या सा साईडला सरकायचं आहे आणि इथं दिसेल तुम्हाला महसूल विभाग. त्याच्या खाली पाहू शकता रब्बी हंगाम, खरीप हंगाम, उन्हाळी हंगाम आणि संपूर्ण वर्ष ई पीक पाहणी सुरुवात आणि एंड याची तारीख इथे दिलेली आहे. आपल्याला त्याची काही गरज नाही. महसूल विभाग आपल्याला निवडायचा आहे. तुमचा महसूल विभाग जो असेल तो निवडायचा आहे. माझा छत्रपती संभाजीनगर आहे, मी तो सिलेक्ट करेन. त्याच्यानंतर पुढे जा या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पुढे एक ऑप्शन दिसेल, शेतकरी म्हणून लॉग इन करा, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपला जो मोबाईल क्रमांक आहे तो मोबाईल क्रमांक आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला संकेतांक पाठवा याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल चार अंकी, तो आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. तो पाहू शकता ओ टी पी आलेला आहे.
तुम्ही मेसेजमध्ये जाऊ शकता आणि इथे पाहू शकता जो ओ टी पी आलेला आहे तो इथे टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे. तर आपलं लॉग इन सक्सेसफुली झालेलं आहे. आता खातेदाराचे नाव आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. खातेदाराची नोंदणी झालेली नाही असं तुम्हाला दिसत आहे. तर सुरुवातीला आपल्याला इथे ऑप्शन दिसत आहे नवीन खातेदार नोंदणी करा, याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर आपल्याला डिटेल माहिती भरायची आहे. अजून विभाग निवडायचा आहे. अगोदर विभाग निवडलेला असल्यामुळे अगोदरच विभागाचं नाव इथं आलेलं आहे. जिल्हा निवडायचा आहे, माझं धाराशिव आहे, तुमचं जे असेल ते निवडा. तालुका निवडा, त्याच्यानंतर आपलं गाव निवडा आणि पुढे जा या बटनावरती क्लिक करायचं. तर आपल्याला चार इथं ऑप्शन दिसत आहेत, पहिले नाव, मधले नाव, आडनाव आणि खाते क्रमांक आणि गट क्रमांक असे पाच प्रकारचे ऑप्शन दिसत आहेत. तुम्हाला त्याच्यामधून नाव, मधलं नाव, आडनाव, खाते क्रमांक, गट क्रमांक इथं टाकून आपल्याला खातेदार निवडता येतं. तर मला खाते क्रमांक माहिती आहे, गट क्रमांक माहिती आहे, तर मी खाते क्रमांक टाकून घेतो आणि शोधा या बटनावरती क्लिक करतो. तर मित्रांनो इथं खाली दिसते तुम्हाला, मी तुम्हाला दाखवतो. खातेदार निवडा, इथं आपल्या खातेदाराचं नाव आलेलं आहे, सिलेक्ट करा आणि पुढे जा बटनावरती क्लिक करा. अगदी सोपी पद्धत आहे. त्याच्यानंतर इथं नाव दिसेल, खालील खाते क्रमांक तपासा आणि पुढे जा या बटनावरती क्लिक करायचं आहे. तुमचा खाता क्रमांक, सर्वे क्रमांक यशस्वी यशस्वीपणे नोंदणीकृत झालेला आहे. ठीक आहे. तर आपल्याला परत एकदा खातेदार निवडायचं आहे आणि पुढे जा या बटनावरती क्लिक करायचं आहे. काळजीपूर्वक पहा, थोडंफार चेंज झालेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला होम पेज ओपन झालेलं आहे. तर होम पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला बाकी कुठेही न जाता पीक माहिती नोंदवा या बटनावरती क्लिक करायचं आहे. मी तुम्हाला दाखवत आहे. त्याच्यानंतर पीक पेरणीची माहिती भरा. मित्रांनो, तुम्ही सध्याला जी विमा भरलेली पिकं आहेत तीच पिकं तुम्हाला ई पीक पाहणीमध्ये करायची आहेत. जर तुम्ही यामध्ये जर चुकलात तर तुम्हाला विमा मिळणार नाही. तुम्हाला ते त्या जिथं चुकलेला जो पीक आहे तो रद्द करण्याचा अधिकार विमा कंपन्यांना दिलेला आहे. तर खाते क्रमांक निवडा, भूमापन गट क्रमांक म्हणजे सर्वे क्रमांक तो निवडायचा आहे. इथं तुम्हाला दिसेल पोट खराब झिरो आहे. हंगाम निवडा, खरीप हंगाम. इथं पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र ऑटोमॅटिक येतं, तुम्हाला काही करायची गरज नाही. पिकाचा वर्ग, इथं तुम्हाला चार पर्याय दिसतील. शक्यतो जास्तीत जास्त शेतकरी एक पीक निवडतात. मिश्र पीक कसं करायचं याबद्दल मी सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. तर एक पीक निवडा. निर्बळ पिकाचा प्रकार, पीक फळबाग, पीक करा. पिकांची झाडांची नावे, तुमचं जे पीक आहे शेतामध्ये, कपाशी असेल, सोयाबीन असेल, उडीद असेल, मूग असेल, तूर असेल, ती आपण इथे टाकून घ्यायची आहे. माझं जे आहे ते सोयाबीन आहे. इथं तुम्हाला दिसत आहे क्षेत्र भरा. तुम्हाला जर तुमच्या त्या क्षेत्रामध्ये संपूर्ण क्षेत्र तेच असेल तर पूर्ण क्षेत्र भरा या बटनावरती क्लिक करायचं आहे. जलसिंचनाचे साधने साधने निवडा. तुमच्या शेतामध्ये तुम्ही पाणी कशा पद्धतीने देता ते निवडायचं आहे. जर तुमचं कोरडवाहू असेल म्हणजे तुमची जमीन पाण्याची नसेल तर कोरडवाहू निवडा, नसेल तर तुमचं जे साधन आहे ते निवडा. माझ्याकडे विहीर आहे, मी विहीर निवडतो. सिंचन पद्धती, तुम्ही तुमच्या पिकाला कोणत्या पद्धतीनं पाणी देता ते इथं निवडायचं आहे. मी तुषार सिंचन निवडतो. लागवडीचं दिनांक सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जे विमा भरताना तारीख टाकलेली आहे शक्यतो तीच टाका. एखादा दोन दिवस इकडे तिकडे झाले तर काही हरकत नाही, जमेल तर योग्यच टाका. तर ह्या साईडला यायचं, ऑगस्ट आहे लक्षात राहू द्या. जुलै तुम्हाला मी तुम्हाला इथं टिकमार्क करून दाखवतोय की तुम्हाला इथे पाहू शकता, इथं जुलै येत आहे, इथं जुलै येत आहे आणि इथं डाव्या साईडला स्क्रोल केल्यानंतर इकडं जून महिना येत आहे. तर मित्रांनो आपल्याला माझी पेरणी झालेली आहे वीस तारखेला, तर वीस सिलेक्ट केलेलं आहे, ओके करा. त्याच्यानंतर पुढे जा या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर आपल्याला ज्या सर्वे नंबरमध्ये जायचं आहे तिथे आपल्याला त्याच सर्वे नंबरमध्ये जावं लागणार आहे. लोकेशन ऑन करा, ओके. आता मी माझ्या सर्वे नंबरमध्ये असल्यामुळे माझा जो आहे तो बरोबर दाखवत आहे ग्रीनमध्ये, म्हणजे हिरव्या रंगामध्ये दाखवत आहे. इथे पाहू शकता झिरो मीटर अंतर, म्हणजे मी माझ्या सर्वे नंबरमध्येच उभारलेला आहे. तर तर आपल्याला फक्त काय करायचं आहे, पुढे जा या बटनावरती क्लिक करायचं आहे. पुढे जा या बटनावरती क्लिक केल्यानंतर इथं छायाचित्र एक आणि दोन येईल. आपल्याला आपल्या पिकाचे फोटो पाठवायचे आहेत. दोन फोटो घ्या.
आणि सबमिट या बटनावरती राईटचं जे चिन्ह दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करा आणि सुरुवातीला माहितीची पुष्टी करा, म्हणजे आपण जी माहिती भरलेली आहे ती बरोबर आहे का नाही ते चेक करा. जर बरोबर असेल तर चेक बॉक्सवरती क्लिक करा आणि पुढे बटनावरती क्लिक करा. Photo distance at index zero must be वीस, म्हणजे झिरो दिसत आहे. आपल्याला कमीत कमी एक वीस मीटरचा आपल्याला डिस्टन्स घ्यायचा आहे. तर मी थोड्या अंधारावरती जातो. आपल्याला जो एरर येत आहे त्या एररचा अर्थ असा होतो की झिरो ते वीस मीटरच्या आत आपण जे सर्वे नंबरच्या मध्ये असलेला पाहिजे. तर मित्रांनो, आपण, अ, शेताच्या त्या साईडहून ह्या साईडवरती आलेलो आहे. तुम्हाला मी स्क्रीनवरती दाखवत आहे. स्क्रीनवरती तुम्हाला मी दाखवत आहे की आपलं डिस्टन्स कसं आलं पाहिजे. तर मित्रांनो, इथे पाहू शकता हिरव्या रंगामध्ये जे आलेलं आहे तेरा पॉईंट नऊ मीटर आपलं जे आहे डिस्टन्स आहे ते आपल्या शेतामध्ये आहे. तर आपण आपल्याला आता सबमिट व्हायला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर मित्रांनो, सरळ आपल्याला पुढे जा या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर छायाचित्र एक आणि दोन आपण काढून घेऊ. तर मित्रांनो, आपण छायाचित्र एक आणि दोन काढलेलं आहे. आता सबमिट बटनावरती क्लिक करू. परत एकदा आपण जे माहिती भरलेली आहे ती बरोबर आहे का नाही ती चेक करूया. चेक बॉक्सवरती क्लिक करून पुढे जा या बटनावरती क्लिक करा. सबमिट या बटनाचा उपयोग करा. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं ई पीक पाहणी आपली ही सक्सेसफुली झालेली आहे. तुम्हाला ई पीक पाहणीबद्दल कोणत्याही प्रकारची अडचण आली तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या या ई पीक पाहणीच्या प्लेलिस्टवरती ई पीक पाहणीच्या संपूर्ण प्रकारच्या व्हिडिओची आपण सिरीज इथे दिलेली आहे आणि अशा पद्धतीनं आपण ई पीक पाहणी केलेली आहे. मित्रांनो, परत भेटू एक उपयुक्त व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.